नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं आनंदनिवासमधून जीवा आणि नंदिनी दोघंही घरी आलेले असतात. आता जीवा हा नंदिनीच्या मागे मागे फिरत असतो. अगं नंदिनी, ऐकून तर घे माझं, मला काय म्हणायचं आहे. परंतु नंदिनी त्याचं काही ऐकून घेत नसते. ती खूप मोठ्याने ओरडते, मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे. इतक्यात मानिनीला हा आवाज जातो आणि मानिनी बाहेर येते. मानिनीला समजतं की या दोघांमध्ये काहीतरी झालेलं आहे. मानिनी विचारते, काय झालं नंदिनी, किती मोठ्यांनी तू बोललीस, काय झालं जीवाला, जीवाने काय केलं का तुला? त्यावरती नंदिनी काहीही सांगत नाही. आता मानिनी तिला विचारते, सेलिब्रेशन कसं झालं? नंदिनी म्हणते, हो खूपच छान झालं. आता आपण पाहत आहोत की जीवाने नंदिनीचं स्वप्न तोडलेलं असतं आणि ते आनंदनिवासचं जे काही स्टॅच्यू बनवलेलं असतं तोही फुटलेला असतो. तर मानिनी म्हणते, जीवा हा आमचा तोडण्यात जोडण्यात आणि तुटलेलं पुन्हा जोडण्यात खूपच निपुण आहे. आता अगदी वस्तूच नव्हे तर नातीसुद्धा, असा काही टोमणा मानिनीने जीवाच्या बाजूने नंदिनीला मारलेला असतो. तर तुम्हाला काय वाटतं, जीवा आहे का एक्स?